माँसाहेब मिनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या विटंबना प्रकरणी शिवसेनेचे निषेध आंदोलन. मुंबई येथे असणाऱ्या छत्रपती शिवाजी पार्कवरील तमाम शिवसैनिकांचे श्रद्धास्थान आणि प्रेरणास्त्रोत असलेल्या माँसाहेब मिनाताई ठाकरे यांच्या स्मारकाची अज्ञात समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली होती. या विटंबनेच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली यावेळी स्वर्गीय माँसाहेब मिनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पाभिषेक करून वाठार ता हातकणंगले येथे निषेध आंदोलन करण्यात आले. सदरील समाजकंटकास पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तात्काळ अटक जरी केली असली तरी त्या नराधमास कठोरातील कठोर शासन व्हावे, आरोपीचे दोन्ही हात कलम करावेत, भर चौकामध्ये त्याचा चौरंगा करावा अशी मागणी यावेळी शिवसैनिकांकडून करण्यात आली. या निषेध आंदोलनाप्रसंगी जिल्हाप्रमुख संजय चौगुले, उपजिल्हाप्रमुख साताप्पा भवान, युवासेना तालुका प्रमुख देवाशिष भोजे, पेठवडगाव शहर प्रमुख संदीप पाटील, संदीप दबडे, उदयसिंह शिंदे, अभिजित सोळांकुरे, सागर चोपडे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. स्मारकाच्या सुरक्षेत हयगय करणाऱ्या नालायक राज्य सरकारचा धिक्कार असो. राजीनामा द्या, राजीनामा द्या, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. निषेध असो, निषेध असो, गृहमंत्र्यांचा निषेध असो अशा घोषणाबाजीने वाठार बसस्थानक परिसर दणाणून गेला. यावेळी बोलताना सदरचे कृत्य हे पोलीस प्रशासनाबरोबर गृहमंत्र्यांना काळीमा फासणारी कृत्य असून गृहमंत्र्यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, तसेच इथून पुढच्या काळात अशी परिस्थिती निर्माण झाल्यास शिवसेनेच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी दिला. या आंदोलनास मापं समिती सदस्य अरुण माळी, महिला आघाडीच्या उपतालुका प्रमुख मालती खोपडे, कविता कांबळे, नाना कुंभार, अनिल दबडे, सचिन चौगुले, सचिन थोरवत, भानुदास पाटील, अमोल मोहिते, अरुण घाटगे, जालिंदर जाधव, संतोष भोसले, अमर पाटील, सचिन घाटगे, संजय शिंदे, काका पाटील, शशिकांत पाटील, हरी पुजारी, मुकुंद नाळे, नारायण कुंभार, अमित घोटवडे, सचिन जाधव, रोहन शृंगार, निलेश खुर्द, सागर साखळकर, संदीप निकम, ऋषिकेश दबडे, लालासोम.
राजू दरवेशी, विनोद चव्हाण, प्रशांत परीट, सुनील देशमुख, योगेश दबडे, अनिकेत सावेकर, अवधूत देसाई, निलेश रावत, श्रीकांत निकम, प्रवीण माळी, गजानन महापुरे, सुरेश हरुगडे, आदा आवळे, दीपक चौगुले, सुरेश धनवडे, सुरेश हंकारे, दीपक शिंदे, भगवान चोपडे, विजय थोरात, कपिल कांबळे, पोपट पाटील, संजय राठोड, दादा मगदुम यांच्यासह शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Samyak Maharashtra News साठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.